समोरच्या बाजूस जेजुरी कडेपठार व हा कडेपठारला आलेला रोड आहे असा पूर्ण. समोरच्या बाजूस जेजुरी, या ठिकाणी जानाईचं ते मंदिर आहे, जानाईचं मंदिर व जानाईच्या मंदिराच्या वरच्या बाजूला आपलं या ठिकाणी आतील बाजूस लेणं आहे, जेजुरी कडेपठार लेणं. या बाजूला 2-3 कपार आहेत, परंतु लेणी नाहीत. असा हा अपरिचित लेणी आहे जेजुरी कडेपठार लेणं. खूप जणांना लेणं हे माहिती नाही. जेजुरीला आल्यानंतर या कडेपठारावर येऊन या ठिकाणी नक्कीच भेट द्या, ही एक विनंती. आता आपण मुख्य लेण्यात जाणार आहे व मुख्य लेण्या पाहून जेजुरी कडेपठारला जाणार आहे व त्या मार्गे आपण तसंच पुन्हा जाऊन आपण या मार्गाने खाली उतरून तिथं आपण ज्या ठिकाणी गाडी लावली आहे त्या ठिकाणी जाणार आहे. आपण त्या ठिकाणी खाली उतरून पुन्हा वर चढणार नाही, वेळ जास्त जाईल आपला. त्याच्यापेक्षा थोडासा डोंगर वर चढून गेलो की कडेपठारला जातोय व कडेपठारावरून चालत आपण आरामशीर जाऊ शकतो. चला, समोर जे धनगर काका आहेत त्यांना जाऊन विचारू नक्की कुठं आहे, कारण या झाडीत आणि जंगलात शोधणं खूपच मुश्किल आहे. नशीब की या ठिकाणी कमीत कमी गुरं चारणारी किंवा शेळ्या चारणारी तरी माणसं आहेत म्हणून बरं, नाही तर लेणं शोधणं खूपच मुश्किल म्हणजे अवघड आहे. बघ, पाहू शकतो घनदाट जंगल आहे आजूबाजूला. जे लेणं आहे ते वरच्या बाजूचे बघा, तिथं आपल्याला एवढा डोंगर चढायचा आहे, पुन्हा उतरायचा आहे, हा चढायचा आहे आणि पुन्हा उतरायचा आहे. खूपच आपल्याला या ठिकाणी आपला होणार. त्यापेक्षा आपण एक काम करू, हे लेणं पाहून वर जाऊ गडावरून, गडावरून तसंच खाली उतरू, म्हणजे जास्त त्रास होणार नाही. ते सोयीस्कर होईल. समोरचा झेंडा दिसत आहे, त्या झेंड्यापाशी आपलं लेणं भुयार आहे, जेजुरी कडेपठार लेणं आहे. जर तुम्हाला या लेण्याला यायचं असेल तर सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे आपला सरळ जेजुरी कडेपठारला यायचं व त्या रस्त्याने खाली उतरून जानाई देवीकडे जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्याने आला तर चुकण्याची सुद्धा शक्यता बिलकुल नाही आणि लेणंसुद्धा पटकन सापडून जाईल. समोरचं त्या ठिकाणी आहे.
कडेपठारवरून जानाई मंदिराला जात असताना खाली उतरताना उजव्या साईडने अशा या रस्त्याने आपणाला लेण्याकडे जायचं आहे. पावसाच्या दिवसामध्ये येण्याचा प्रयत्न करू नका, रिस्की आहे. पोचून जाऊ आपण 1-2 मिनटात लेण्यापाशी. उन्हाळ्याच्या दिवसात आला तर तो काळ सर्वोत्तम राहील. समोर लेण आहे, त्या ठिकाणी भगवा झेंडा दिसत आहे तिथे. लेण्याजवळ पोचून गेलो आपण. खालील बाजूस पाहिलं जानाई देवीचं मंदिर आहे व त्याच्या वरच्या बाजूला आपलं हे असं लेण आहे, अर्धवट कोरलेलं. लेण्याच्या बाजूला या सहित आपल्याला थोडीशी थोडीशी कपार दिसत आहे व अजून थोडं पुढे जाऊन आपण पाहू. मुख्य लेण्याच्या थोडं पुढं आल्यानंतर ती कपार आहे व त्याच्या बाजूला अजून एक आपल्याला असं दिसत आहे, परंतु ही पाणी छोटीशी कपार आहे. ठीक आहे, मुख्य लेणं पाहून घेऊ. लेण्याचा भाग पूर्ण परिसर लांबवरचा आपणाला पाहायला भेटतो व या लेण्यावरून आपणाला जवळपास समोरचा जो भाग आहे म्हणजे दौलत मंगल किल्ला, त्यावर लक्ष ठेवण्यासाठी याचा उपयोग होत असणार. भुलेश्वर मंदिर आपलं आणि असा हा पायरी मार्ग आहे वर जाण्यासाठी. जेजुरी कडेपठार लेणं पाहत आहे, अर्धवट कोरलेलं लेणं आहे हे, असं लेणं आहे हे.
पावसाचे दिवस गेल्यानंतर या लेण्याला आला तर सर्वोत्तम काळ राहील. अर्धवट लेण आहे, नक्की भेट द्या. जेजुरी कडेपठार लेणं पाहू शकतो. आतील भागात आपण जाऊ. त्या ठिकाणी एक शिवशंकराचे मंदिर, कोरीव. हा खांब आहे. लेण आपण आता व्यवस्थित पाहिलं आहे. लेणं पाहण्यासाठी 10 ते 15 10 मिनिट, लेणं पाहण्यासाठी 10 मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते. व खाली जानाबाईचं मंदिर आहे, जानाई देवी मंदिर, तेही पहा. त्या ठिकाणी प्राचीन बारव आहे व मंदिर आहे. परंतु या ठिकाणी येत असाल तर एक सोबत कोणतरी असेल तर या, कारण पावसाच्या दिवसामध्ये तर रिस्की आहेच. अगदी मार्च एप्रिल महिन्यानंतर आला तर तो काळ सर्वोत्तम राहील. आता आपण लेणं पाहिलं आहे व लेणं पाहून आपण आता परतीच्या वाटेला जाऊ. पुन्हा एकदा व्यवस्थित निरीक्षण करू. या ठिकाणी महादेवाची पिंड आहे अशी. बापरे, शेवाळ आलेलं आहे. ओ माता. हे झाडाची खूण लक्षात ठेवायची, म्हणजे पोचण्यास अडचण येणार नाही. थोडा पाऊस सुरू झाला आहे, थोडी वाट पाहून नंतर निघू. पूर्ण दाट भरून आलं आहे. कुत्र्यांना मारतात आपण या आता.
समोरच्या वरच्या बाजूस लेण आहे. आपण कडेपठारला न जाता हे पाहू शकतो जानाई मंदिर व आपण आता हे असं खाली उतरणार आहे व समोरून असं तिरके तिरकं जाऊन वर जाणार आहे. रिटर्न पोचून जाऊ लवकर, कारण कडेपठारला जाऊन बराच वेळ गेला असता आपला, त्यामुळे या मार्गाने जाण्याचा निर्णय घेतला. अशा ह्या अवघड वाटेतून आपण खाली उतरत आहोत. आता आपण खाली आलो व आता एक डोंगर चढायचा आहे हा समोरचा व दुसरा डोंगर उतरायचा आहे. सावध जावं लागणार. हे पहा, अशी हाडकं पडले तर प्राण्यांची. एवढा टप्पा पार केला की आपण आपली भीती जाईल पूर्णतः. मार्ग आहे हा. हे पहा, प्राण्यांनी असं केलेलं दिसत इथं. जंगली प्राण्यांचा इथं अधिवास आहे हे निश्चित.
समोरून जाऊ. खाली तर पोचून गेलो आपण आता. आता एक डोंगर चढायचा आपणाला बस, एक उतरायचा आहे की पोचून गेलो. आपणाला व्यवस्थित असा मार्ग लागला आहे. पूर्ण आपण खाली आलो व आता डोंगर चढण्यास सुरुवात करत आहोत. खूप इंटरेस्टिंग आणि चांगला अनुभव देऊन जाणारा आजचा ट्रेक झाला. सकाळच्या सत्रात जो आपण ट्रेक केला त्याच्यापेक्षा हा जो ट्रेक आहे खूप आव्हानात्मक होता आणि चांगला होता. ग्रुप असेल तर या, एकटा येऊ नका. हे असे बरंच पाठीमागं सोडून आपण आलो. त्या वरच्या बाजूस तिथं लेणं होतं. हा पूर्ण आपण डोंगर खाली उतरून आलो व पुढचा डोंगर चढत आहे. हा असा परिसर अप्रतिम. आपल्या लेण्यांच्या खजिन्यामध्ये अजून एक लेण्याची भर पडली. पूर्णतः माळलेला आहे आणि मोठा आहे, त्याच्यामुळे याच बाजूने आलं की तर चांगलं होईल. अप्रतिम. जंगल ट्रेक करायचं असेल तर या ठिकाणाला निश्चितच भेट द्या, खूप सुंदर आहे. मोराचा आवाज ऐकला. जाताना आपणाला जेवढा त्रास झाला त्या मानाने येताना काहीच त्रास झाला नाही आपल्याला अजूनपर्यंत. रस्ता पूर्णतः मळलेला आहे, त्यामुळे अप्रतिम चांगला ट्रेक झाला. पावसाळ्यातील पहिला ट्रेक आपलाच. भाग दिसायला लागला. हा हा, अप्रतिम. आलो आपण वरच्या बाजूस आता.
असा ट्रेक आहे. आपली जी गाडी आहे ती या बाजूला लावली आहे, त्या घराच्या तिथं समोर लावली गाडी आपली. आपल्याला तसं जायचं आहे, खाली उतरायचं आपल्याला आता. 2 ते 2.5 तासाचा ट्रेक आहे हा, पूर्ण जाऊन येऊन जंगल सफारी करत. आपण जाताना या ठिकाणी जो कट्टा आहे त्या ठिकाणावरून वर गेलतो सरळ आणि खाली उतरलो होतो. तसं न करता वर गेल्यानंतर खाली जायचं या बाजूला व नंतर खाली उतरायचं आहे. रस्ता व्यवस्थित आहे, त्यामुळे जर आपण या बाजूने येत असेल जानाईला आणि लेण्याला तर वर गेल्यानंतर कुठेही न उतरता पूर्व बाजूला जायचं थोडंसं व तिथून पुढं व्यवस्थित असा मार्ग आहे. 15 ते 20 मिनिटात लेण्यापर्यंत पोहोचून जातो आपण. 1:30 वाजता ट्रेक चालू केला होता, आता वाजले आहेत 3:30. 2 तासामध्ये आपण पायथ्याला पोचून गेलो. त्या ठिकाणी जो कट्टा आहे तिथं आपण हे पहा असा या डोंगर भागातून आपण आता खाली उतरलो आहे. शेवटी आपण पोचलो व आता या पाण्यामध्ये हातपाय धुवून तोंड मस्तपैकी आपण पाणी पिणार व परतीचा प्रवास चालू करणार. पूर्ण आपण लेणं पाहून खाली पोचून गेलो, हे पाहू शकते. आता आणि आपल्या गाडीपाशी 2 मिनिटात पोचून जाऊ. आपण आपल्या गाडीपाशी पोचून गेलो. वाव, सुंदर अप्रतिम ट्रेक, मजा आली. नक्की करा ट्रेक हा.